massajog चे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला अटक झाली नाही तर बीडमध्ये काय परिस्थिती उद्भवेल सांगता येत नाहीये. लोक रस्त्यावर उतरण्याची तयारी करत आहेत. कायदा सुव्यवस्था सांभाळणं अवघड होऊन जाईल. बीडचे आमदार sandip kshirsagar यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान भर सभागृहात दिलेला हा इशारा. सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण बीड जिल्हा हादरून गेलाय. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे राईट हँड म्हणून ओळखले जाणारे valmik karad यांचं नाव आता समोर आल्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. याच पार्श्वभूमीवर sandip kshirsagar यांनी विधानसभेत santosh deshmukh हत्या प्रकरणातील धक्कादायक तपशील सभागृहात मांडत valmik karad यांच्या अटकेची मागणी केली. sandip kshirsagar यांच्या भाषणातून एक गोष्ट स्पष्ट झाली आणि ती म्हणजे वाल्मिक कराडला अटक केल्याशिवाय बीड शांत होणार नाहीये. valmik karad यांच्याबद्दल एवढे विरोधक आक्रमक का झालेत? valmik karad या नावामुळे बीडमध्ये खरंच दहशतीचं वातावरण निर्माण झालंय का? त्याचाच हा लेखाजोखा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूयात sandip kshirsagar नेमकं काय म्हटले. तर sandip kshirsagar यांनी भर सभागृहात सांगितलं की संतोष देशमुखला गाडी अडवून जेव्हा उचलून नेलं त्याचा सहकारी त्याच्या सोबत होता. तो सहकारी पोलीस स्थानकात वारंवार सांगत होता की सरपंचांना उचलून नेलंय आणि त्यांचा जीव धोक्यात आहे. तेव्हा पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. दोन तीन तासानंतर म्हणजे त्या सरपंचाची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी हालचाल केली. अत्यंत क्रूरपणे सरपंचाची हत्या करण्यात आली. यावेळी sandip kshirsagar यांनी valmik karad यांचं थेट नाव घेतलं. आरोपींचं नाव valmik karad आहे. त्यांचे मोबाईल रेकॉर्ड बघितले तर संपूर्ण प्रकरण उघड होईल. सहा, नऊ आणि अकरा तारखेचे त्यांचे सीडीआर रेकॉर्डवर आणावेत. जर वस्तुस्थिती खोटी असेल तर तुम्ही आमच्यावरही कारवाई करा. वाल्मिक कराडमुळेच बीडमध्ये जातीपातीचं राजकारण सुरू झालंय. कुठेही खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. या प्रकरणात न्यायालयीन चौकशी लावलीच पाहिजे, पण त्याचबरोबर जोपर्यंत हे लोक अटक होणार नाहीत तोपर्यंत परिस्थिती सुधारणार नाहीये, अशी मागणी आमदार sandip kshirsagar यांनी केली. तसेच मी त्या सरपंचाच्या गावात गेलो तेव्हा गावकरी म्हणाले, न्याय मिळाला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन पेटवून देऊ. वाल्मिक कराडला अटक झाली नाही तर बीडमध्ये काय परिस्थिती उद्भवेल सांगता येत नाहीये. लोक रस्त्यावर उतरण्याची तयारी करतायत. कायदा सुव्यवस्था सांभाळणं अवघड होऊन जाईल, असा इशारा sandip kshirsagar यांनी दिलाय. sandip kshirsagar यांनी ज्या प्रकारे संपूर्ण परिस्थिती सभागृहात सांगितली ते बघता बीडमध्ये मोठं काहीतरी घडेल अशी शक्यता आता निर्माण झाली. आधीच मराठा आंदोलनामुळे बीड धगधगत होतं. आता सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा एकदा ढासळणार असं चित्र सध्या तरी दिसतंय. आता हा valmik karad आहे तरी कोण? बीडमध्ये त्याची इतकी दहशत कशी काय आणि प्रशासनाचा त्याच्यावर इतका वरदहस्त कसा काय ते थोडंसं बघूयात. तर valmik karad हे धनंजय मुंडे यांचे विश्वासू. जसं नरेंद्र मोदींसाठी अमित शहा आहेत तसं धनंजय मुंडेंसाठी valmik karad आहेत. गेल्या काही वर्षात त्यांचं वलय चांगलंच वाढले.
मुंबई आणि मोठ्या लेवलचं राजकारण धनंजय मुंडे यांनी पाहायचं तर बीडची जमिनीवरची गणितं वाल्मिक अण्णांनी सांभाळायची असा जणू अलिखित नियम. मात्र छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास देणं, निष्ठावंत कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणं, जमिनी हडप करणं, पोलीस यंत्रणांचा गैरवापर करणं, प्रशासकीय व्यवस्थेत हस्तक्षेप करणं असे एकामागून एक आरोप valmik karad यांच्यावर केले जातात. परळीत जे काही दहशतीचं वातावरण आहे त्याला valmik karad हे जबाबदार असतात असा आरोप आता विरोधकांनी केलाय. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात valmik karad यांचं नाव आल्यानं विरोधकांनी आपली धार आणखीनच बोथट केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी valmik karad यांच्या कारनाम्याची विधानसभेत चिरफाड केली. परळीत सोजा बच्चे वरना वाल्मिक आ जाएगा असं झालंय. बदल्या त्यांच्या सांगण्यावरून, नियुक्त्या त्यांच्याच सांगण्यावरून, पी एस आय त्यांच्या सांगण्यावरून. एवढंच नाही तर जेलची एक अधिकारी तिची फाईल गायब झाली ती दोन महिन्यांपूर्वी, आता ती सापडली आहे. कोणी काहीच बोलायला तयार नाहीये असं सगळं वातावरण आहे. यांचा आका कोण आहे आपल्याला माहिती आहे आणि कोण करतं हे देखील माहिती आहे. तो जर आपला सहकारी असेल तर कुठल्या चौकशीची अपेक्षा करता, काय चौकशी होणार आहे असा सवाल करत जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडेंवर सुद्धा निशाणा साधलाय. दुसरीकडे मृत सरपंच संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आज समोर आलाय. त्या अहवालात संतोष देशमुख यांचा मृत्यू प्रचंड मारहाणीमुळे झाल्याचं स्पष्ट झालंय. डोळे काढणं अथवा लेझरनं डोळे जाळणं याबाबत अहवालात कुठली स्पष्टता दिसून येत नसली तरी देखील संतोष यांना एवढी मारहाण करण्यात आली की त्यांच्या शरीरावर एकही जागा अशी मारहाणी विना होती. एक इंचही जागा त्यांच्या पाठीवर राहिली नाहीये जिथं मारहाण झाली नाही. देशमुख यांच्या मृत्यूचं कारण haemorrhage and shock due to multiple injuries असं नमूद करण्यात आले. देशमुख यांच्या छाती, हातपाय, चेहरा, डोके या भागात मारहाण करण्यात आली. त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोळ्याचा भाग मारहाणीमुळे काळा निळा पडला होता. इतक्या निर्घृण हत्येमुळे फक्त बीड जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आता या प्रकरणी वाल्मिक कराडला अटक झाली नाही तर बीडमध्ये काय परिस्थिती उद्भवेल सांगता येत नाहीये असा इशारा sandip kshirsagar यांनी दिलाय. त्यामुळे खरंच वाल्मिक कराडला अटक होते का हे देखील बघावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात valmik karad यांचा हात असू शकतो का? valmik karad या व्यक्तीनं बीडच्या राजकारणाची घाण केली असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.